बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील खंडाळा गावात JayJagdamba आणि रेणुका मातेसाठी दरवर्षी पारंपरिक होम हवनाची परंपरा सुरूच आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कुलदैवताच्या पूजेसाठी हजारो भाविकांची गर्दी उसळते. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील खंडाळा हे गाव आपल्या कुलदैवत JayJagdamba आणि रेणुका मातेमुळे प्रसिद्ध आहे. शेकडो वर्षांपासून येथे नवरात्रोत्सव, दशहरा आणि देवीची जत्रा मोठ्या श्रद्धाभक्तीने साजरी केली जाते. या काळात गावातील मंदिरात पारंपरिक पद्धतीने HomeHavan विधी करून देवीची आराधना केली जाते. नवरात्रीत देवीच्या विविध स्वरूपांची पूजा केली जाते, तर Vijayadashami च्या दिवशी महापूजा आणि महाप्रसादाचा मोठा सोहळा पार पडतो. देवीच्या दर्शनासाठी परिसरातून आणि जिल्ह्यातून हजारो भाविक येथे दाखल होतात. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी कीर्ती असलेली ही देवी इसाई माता नावानेही ओळखली जाते. गावाचं नावही या खंडाळा देवीवरून ओळखलं जातं. देवीला प्रसन्न करण्यासाठी HomeHavan विधी विशेष मानला जातो. यामुळे गावात आणि परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच नकारात्मक शक्तींचा नाश होतो असा विश्वास आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी, यश, संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी भाविक या विधीमध्ये सामील होतात. वर्षानुवर्षे चालत आलेली ही परंपरा आजही कायम असून JayJagdamba आणि रेणुका मातेसमोर भक्तांचा अखंड ओघ सुरूच आहे.